नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतोय. मित्रांनो, मी आत्ता कल्याणीनगरच्या पुलावर म्हणजे कोरेगावपार्क आणि कल्याणीनगर यांना जोडणाऱ्या पुलावर उभा आहे आणि तुम्हाला जो नाला वाहताना दिसतोय तो जरा मी झूम करून घेण्याचा प्रयत्न करतो. हा मुळात नाला कोरेगावपार्क आणि त्याच्याही अलीकडे घोरपडी गावावरून येतो आणि घोरपडीच्या इथे मला वाटतं तो भैरोबा नाला जो आहे, म्हणजे वानवडी ते आपण भैरोबा नालाच्या ठिकाणी वानवडीवरून येतो आणि एक रस्ता हडपसर फातिमानगरवरून येतो. तिथला जो नाला आहे घोरपडी मार्गे इकडे येणारा, त्या नाल्याचं पाणी इथे मुळामुठेला येऊन मिळतंय आणि ह्या पुलावर उभा राहून मी हे शूट करतोय. आता सांगायचा मुद्दा एवढाच की नाले त्यांचा प्रवाह वाहून इथे आणतात आणि हा प्रवाह इथे नदीला मिळतो. आता तुम्हाला नदीचं विस्तीर्ण पात्र दिसायला सुरुवात झाली असेल. आता हे नदीचं पात्र, या नव्या पुलाचं काम इथं चालू झालेलं आहे. आपण थोडं आणखी अली अलीकडे जाऊया. आता दूरवर तुम्हाला मेट्रोचा पूल दिसतोय आणि कल्याणीनगरला आलेली मेट्रो पण ह्याच भागातून गेलेली आहे. या उजवीकडे तुम्हाला कल्याणीनगर मेट्रोचं स्टेशन दिसेल आणि हा सगळा नदीचा प्रवाह, हा नाला इकडं उजवीकडून येऊन या पिंपळाच्या झाडाच्या मागून या नदीला येऊन मिळतोय. आता ह्या तुमच्या स्क्रीनच्या डाव्या हाताला कोरेगावपार्क, उजव्या हाताला कल्याणी नगर. कल्याणी नगरला तुम्हाला ते बांधकाम दिसतंय, नदी सुधार प्रकल्प, म्हणजे नदीच्या काठावर जाऊन बसायचं, तिथं ते एन्जॉय करायचं वातावरण, ते झाडं लावली, सुशोभीकरण केलंय, बंधारा घातलाय, म्हणजे पिचिंग केलंय, म्हणजे एम्बँकमेंट करून त्याच्या डाव्या उजव्या बाजूला पिचिंग करून किंवा मातीचं गॅबियन बंधारा पद्धतीचं बांधकाम करून त्याच्यामध्ये मातीचे थर देऊन काही सुशोभीकरण केलेलं आहे. चांगली झाडं लावलेली आहेत, डोळ्यांना प्रसन्न वाटेल अशी. पुढं पण ते काम चालू आहे बघा, त्याच्याच पुढे असं हे काम मला वाटतं येरवड्याच्या पुलापर्यंत चालू आहे.
आणि हे नदीचं पात्र विस्तीर्ण वाहणारं, कारण पानशेत, वरसगाव, त्याच्यानंतर ती दोन्ही धरणं भरल्यानंतर येणारं खडकवासल्यात पाणी आणि तिथून होणारा विसर्ग या अनुषंगाने प्रवाह वाढलेला आहे, म्हणजे विसर्ग वाढलेला आहे पाण्याचा. आणि मुळा नदीला तिकडून पवनेचा जो पाणी मिळतं, प पवनेचा जो प्रवाह येतो तिथंही विसर्ग असल्यामुळे संगमावर मुळामुठांना मुळामुठा दोन्ही एकत्र येऊ होऊन पुढे वाहत वाहत नायकांच्या बेटाला वळसा घालून त्या इकडे येतात, बंडगार्डन, येरोडा. आणि येरोडा मार्गे त्या या इथे या पुलावर म्हणजे कल्याणीनगर, कोरेगावपार्क या पुलाच्या इथे या पुलाखालून त्या पुढे खराडी, मुंढवा, मुंढवा खराडी या मार्गे पुढे वाहत जातात आणि त्याच्यानंतर त्या दौंडच्या दिशेने जातात. हे पाणी शेवटी भीमा नदी मार्गे ह्यालाच जाऊन मिळतं. अशा पद्धतीची ही रचना आहे. रचना म्हणण्यापेक्षा हा जो नैसर्गिक प्रवाह आहे तो प्रवाह युगानुयुगे वाहत आहे. फक्त त्या प्रवाहाच्या मार्गात आपण अडथळे निर्माण केलेत. मग ते अडथळे नदीपात्राचं रुं रुंदी किंवा नदीपात्र आहे त्याला संकुचित करणे असो, त्याची वाहण्याची जागा कमी करणे असो, नदीपात्रात अनावश्यक बांधकाम करणे असो, पाटबंधारे खात्याने ज्या निळ्या रेषा आणि तांबडी रेषा निर्धारित केली आहे त्याच्यामध्ये हस्तक्षेप करणं असो, नदीमध्ये निर्माल्य टाकणे असो, जे जे आपल्याला घरात नको आहे किंवा समाजाला जे नको आहे तिथे कचरा, तो कचरा टाकणे असो, नदीपात्र घाण करणे असो, नदीपात्रात मलमूत्र विसर्जन करणे असो, हे सगळ्या गोष्टी आपण करून नदीचं पाणी, नदीचं प्रदूषण, नदीचा अधिवास, नदी म्हणून असणारी परिसंस्था धोक्यात आणण्याचा प्रयत्न केलेलाच आहे आणि त्याची कटुफळं आपण भोगतच आहोत, एवढं मला या निमित्ताने सांगायचं आहे. आता मगाशी मी जो भैरोबा नाल्याचा मुद्दा उपस्थित केला, त्याच्याकडून जो प्रवाह येतोय आणि तो प्रवाह इथं येऊन नदीला मिळतोय, तो सांगण्याचा उद्देश एवढाच होता की तुम्ही नदीच्या दिशेने येणारे असे नाले असतील, प्रवाह असतील, ते प्रवाह उंचीवरचा प्रवाह घेऊन कुठेतरी एकत्र होत होत मिळून अशा पद्धतीने नदीला येऊन मिळतात. आणि त्याच्यावर जर तुम्ही बांधकामं केलं तर जो वर्षानुवर्ष वाहणारा नैसर्गिक प्रवाह आहे त्याला धक्का पोचल्याशिवाय राहणार नाही, असं मला निश्चित म्हणावंसं वाटतंय. म्हणजे सांगण्याचा उद्देश तेवढाच होता. आता ह्या पावसाळ्यात या भैरोबा नाल्याकडून येणारा प्रवाह किती वेगवान आहे, किती मोठं volume पाण्याचं म्हणजे घनफळ पाणी या नदीपात्रात येऊन मिळतंय, याचा याचा आपण अंदाज घेतलेला बरा. या पाण्याचा काही मोजमाप कोणी केलेलं नाहीये, कारण तशा पद्धतीची रचना आपल्याकडे नाहीये की व्हेंचुरी फिल्म असेल किंवा व्हेंचुर मीटर असतील किंवा कुठल्या पद्धतीने पाणी किती वाहतंय, म्हणजे त्याची व्हेलॉसिटी किती आहे, म्हणजे प्रवाहाची गती काय आहे पाणी वाहण्याची, आणि क्रॉसने क्रॉस सेक्शनल एरिया, अशा पद्धतीने त्याचा विचार करून त्याची जर व्हेलॉसिटी निर्धारित केली तर आपल्याला सेकंदाला किती क्युबिक फीट पाणी क्युसेक प्राप्त होतं हे कळायला हे कळेल, हे समजेल असं मला वाटतं. कल्याणी नगरच्या पुलावरून हा व्हिडिओ बनवताना माझ्या डोक्यात हे सगळे विचार आले म्हणून मी हा व्हिडिओ करायला घेतला.